नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांचं स्वागत आहे. तर डायरेक्ट तयार होऊन मी ब्लॉग चालू केलाय. लाडोली तयार होते, पर्स ते काढले. तर आज चाललोय आम्ही हळदी कुंकासाठी. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा, तुम्हाला समजेल की कुठं चाललोय हळदी कुंकासाठी. आणि हे आपली गेल्या वर्षीच्या संक्रांतीची साडी आणि हे मॅचिंगवाले पर्स. पण हे मी मॅचिंग केलेलं नाही, पर्स अगोदर घेतले आणि साडी परत घेतली. योगायोगानं झालं मॅचिंग मॅचिंग. हां, आता बघा बाराला दहा मिनिट कमी आहेत आणि आम्ही समूह यायच्या अगोदर वापस येणार आहेत. दादू यायच्या अगोदर. तू येणार आहे हळदी कुंकाला? चला मग, चला घाला, आवरा. आंटीचं पण आवरलं असेल. आवरत नाही, आवरते. चला निघूया. व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला समजेल. घरातून आम्ही निघालो आणि आम्हाला गाडी डायरेक्ट हॉलपाशी नेऊन सोडली. त्यानंतर सुंदर अशी रांगोळी होती आणि चहा नाश्त्याची सोय होती. मस्त असं लुसलुसीत शिरा, उपीट आणि चहा ते आम्ही घेतलं. अनिल भाऊ मला तिथं भेटले, स्वतः म्हणले की चहा नाश्ता हे सगळं करून घेता येईल. आणि मग आणि हळदी कुंकू मग केलं आणि जागेला जाऊन बसलं. आणि लाडूला सुद्धा इथं लावायचंच होतं. त्यानंतर मग इथं मी रांगोळीचं छान असं एक व्हिडिओ घेतला की मला छान वाटली रांगोळी. आणि त्यानंतर मग आम्ही बसण्यासाठी जात होतो. जाऊबाईची वाट बघत मी थांबलेली. ते आल्यानंतर आम्ही मग एकत्रच बसलो.
इकडे या. इकडे इकडे मोरपंखी आहे काय, मला चष्म्यातून दिसलं नाही. इकडे या. हा, मधला रस्ता सोडा, मधला रस्ता सोडा. माझी विनंती आहे, या साईडला या साईडला बसून घ्या. या. चहा गार होतोय म्हणून कपावर ठेवली बशी, चहा गार होतोय म्हणून कपावर ठेवली बशी. अमोलिका माझी गरीब आहे, तुम्ही सगळ्या काय, तुम्ही सगळ्या माझ्या मावशी म्हणलं मी. तुम्हाला म्हशी म्हणेन कमी, म्हशी म्हणून मला काय घरला जायचं नाही काय? बरोबर. दिघे गुरुजी आणि लवटे साहेब या ठिकाणी येत आहेत आणि आपल्या सगळ्यांच्या लाडक्या भाऊजया, हे भाऊ म्हणल्यावर त्या भाऊजया अर्चनाताई, मीनाक्षीताई, सुरेखाताई, ज्योतिताई, इकडे या की इकडे या. मला फुगा फुगवायला येत नाही, भाऊजर फुगायला येत का? काय अवघड आहे. तुम्ही अजून फुगवलं नाही का? अजून जमीना इकडे पुढे या, त्यांना फुगा द्या फुगवून स्वप्नीलजी. हो हो हो.
मोठ्यानं. हा, हा, चला बाई. हा, वन टू थ्री स्टार्ट. आमोशा दिवशी मशान.
तर आता चाललोय आम्ही अमृताच्या घरी हळदी कुंकासाठी. तर चला तुम्ही पण. असं का दिसत? चल चला आता अमृताच्या घरी. तर चला हळदी कुंकाला. क्युती welcome साठी थांबले आमच्या.
का रडायला लागल्या ग? एवढे छान छान घातले ड्रेस.
किती सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे अमृताच्या घरी. खरंच खूप छान, मला आवडलं. छोटंसं पण अप्रतिम.
श्री स्वामी समर्थ.
बोलले ग तू आता, पहिला आवाज पण येत नव्हता. आमच्या लाडूला ड्रेस दे की तुझा, छान आहे ग. दे ना, देते
ही पण पडली मस्त.
क्लिप पण देते, देते का? खेळ ना मग.
त्याला गाडी पाहिजे आहे ना? काय पाहिजे गाडी?
हा,
लाईट लागते लागते का बरं? बंद झालं, बंद पडलं काय?
आपली यात्रा आली आहे की आता यात्रेत घेऊ.
हो, सेल संपला असेल त्याच्यात. विचारून कलर दिले, दुसरा आणखी कलर बाकीच्या असंच दिलेलं आहे.
दुसरी कोणती कलर आहेत मग?
ते चालू आहे काय?
तेच
आवाज काढा बाई.
काय
मग म्हटलं
इकडून ये समोर.
अहो तूप आहे का?
कुणाला हाय की, कुणाला पाहिजे?
तूप आहे तुमच्यात? आम्हाला पाहिजे.
हाय की, आता ताजं.
आ?
ए तुम्ही दोघी या आता, समोर काढते. तुम्ही दोघी पण या.
मध्ये कशाला बोलायला लागली?
ए व्यवस्थित थांब ना, तू छान दिसते.
कशी लागली ओके.
तुझा मोबाईल देते, तुझा मोबाईल दे.
ए बाई.
पास हे लॉक काढून त्याला काढते श्रेयांचं. आता ह्या आंटीच्या मोबाईल मध्ये काढ बाळा.
हो.
चला,
होय. ही पाहिजे का बॅग वगैरे काय काय?
छान असं हळदी कुंकू झालं. आता निघाले घरी. बाय.
बाय.
हे कुठे गेले?
धर तिळगुळ घे, गोड बोल.
जय करा आंटीला, जय करा.
हा, अजून अजून ते आक्रमक.
मजा बाबा.
तुला पिल्लू तुला ते बाहेरच्या लाईटा लावू कुलूप लाव वाटलंस तर हळू नाही.
चला, कशी झाली भाजी चपाती? हा खावा खावा. हाय का? कुंकवून आलंय, झाडू दिवा अगरबत्ती केली आणि त्यानंतर मग वांग्याची रस्सा भाजी आणि चपाती. आणखीन आहो आलेले नाहीत, पोरं जेवतायत, मी आहो आल्यानंतर जेवणार आहे. गावाकडून आले नाहीत आणखीन. भाजी तिखट झाली बाळा.